महाविकास आघाडीच्या खोटा फॅक्टरीला न्यायालयानेच टाळे ठोकले राऊत यांच्या शिक्षेवर भाजपाची प्रतिक्रिया उबाटा सेनेचा भोंगा आणि महाविकास आघाडीचा स्वयंघोषित प्रवक्ता अशी दुतोंडी ओळख असलेले संजय राऊत यांच्या खोटेपणाचे पितळ उघडे पडल्यावर आता त्यांनी न्यायसंस्थेवरही ताशेरे मारण्यास सुरुवात केल्याने त्यांचा तोल पुरता ढळल्याचे स्पष्ट झाले आहे महाराष्ट्राच्या जनतेस मूर्ख समजून मनाला येईल त्या खोट्या कंड्या पिकवण्याचा राऊत यांच्या कारखान्याला न्यायालयाने टाळे लावले असून त्यांना झालेली शिक्षा म्हणजे संपूर्ण महाविकास आघाडीच्या खोटे पसरवण्याच्या उद्योगाला मिळालेला चोख चपराक आहे अशी खरमरीत टीका भाजपचे आमदार ॲडव्होकेट निरंजन डावखरे यांनी पत्रकार परिषदेत केली अनैतिक मार्गाने व जनादेश धुडकावून केवळ उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्रीपदावर बसवण्यासाठी महाविकास आघाडीच्या नावाने सत्तेवर डल्ला मारण्याचा डाव फसल्यामुळे संजय राऊत सैरभैर झाले असून महायुती सरकारच्या गतिमान विकास कामांमुळे सुरू असलेल्या प्रगतीची पोटदुखीही त्यांना जडली आहे त्यामुळे सत्ता गेल्यानंतर संपूर्ण महाविकास आघाडीने फेक नॅरेटिव्ह फैलावून जनतेची दिशाभूल करण्याचा कट रचला राज्यातून उद्योग परराज्यात गेल्याची अफवा अटल सेतूला तडे गेल्याचा कांगावा संविधान बदलण्याचा अपप्रचार महाराष्ट्राचा मणिपूर होणार अशी भाकीते करून नगरपालिकांमध्ये भय निर्माण करण्याचा कट अशी अनेक कारस्थाने महाविकास आघाडीने करून पाहिले आणि सारी बिनबुडाची असल्याचे सिद्ध होऊन ती फसली अशा खोट्याच्या फॅक्टरीतून पिकणारे अफवांचे पीक संजय राऊत यांच्या डोक्यात उगव उगवत होते आणि महाविकास आघाडीचे अन्य नेते त्याला खतपाणी घालत होते असा थेट आरोपही डावखरे यांनी केलाय याच सडक्या मनस मानसिकतेतून राज राऊत यांनी मेघा सोमय्या यांच्यावर बिनबुडाचे आरोप करून सनसनाटी निर्माण करण्याचा प्रयत्न आता त्यांच्या अंगाशी आला आहे खोट्याच्या पाठीत सोटा या न्यायाने त्यांना त्यांची फळे भोगावी लागणार असून महाविकास आघाडीने आता तरी यापासून बोध घेत आपली कातडी वाचवावी व संजय राऊत यांचा भोंगा बंद करावा असाही सल्ला डावखरे यांनी दिला खोटी माहिती जाणीवपूर्वक पसरवून राज्यात अस्थिरता निर्माण केल्यास आपल्या आघाडीचे नाकर्ते सरकार पुन्हा सत्तेत येईल व निष्क्रिय उभाटा नेत्यांना सत्तेची मलई ओरपता येईल असा त्यांचा इरादा धुळीस मिळाला असून न्यायसंस्थेवर चिकलफेक करून त्यांनी जनतेचा उरला सुरला विश्वासही गमावला आहे असे डावखरे म्हणाले यावेळी प्रवक्ते सागर भदे सरचिटणीस मनोहर सुखदरे युवा मोर्चा अध्यक्ष सूरज दळवी उपस्थित होते महाविकास आघाडीच्या खोटा फॅक्टरीला न्यायालयाने टाळे लावले हे आपण सगळ्यांनी बघितलं सातत्याने खोट बोल पण रेटून बोल हा जो धंदा रोज उटाच्या भोंग्याने लावले होता त्यास स्वयं भोशित जे मनत होते आणि त्याचबरोबर स्वयंघोषित स्वतःला महाविकास आघाडीचे जे प्रवक्ते म्हणत होते त्यांना न्यायालयाने योग्य ती चपराक दिलेली आहे आणि त्याच्यामुळे जो खोटा नरेटिव्ह मग संविधान बदलण्याच्या संदर्भातला असो किंवा राज्यामधनं उद्योगधंदे बाहेर चालल्याच्या संदर्भातला असो हे जे खोटे नरेटिव्ह सातत्याने पसरवण्याचं आणि लोकांमध्ये द्वेष भावना पसरवण्याचा धंदा चालू होता निश्चितपणे बंद झालेला आहे योग्य तो न्यायालयाच्या निर्णयाच्या माध्यमाने असा आम्हाला वाटतं आणि त्याच्यामुळे आता त्यांनी हे खोटं बोलण्याचे धंदे बंद करावे आपल्या खोटा सायटीनं टाळाला